विदर्भ न्यूजची विशेष बातमी. मेळघाटामध्ये नवजात अर्भकासह माता मृत्यू. धारणी उपजिल्हा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे माता व नवजात अर्भक मृत झाल्याचा आरोप. आमदार राजकुमार पटेल यांच्याकडून प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करण्याची मागणी. धारणी मुख्यालयापासून जवळपास 28 किलोमीटर अंतरावरील पोटीलावा गावामधील रहिवासी एका आदिवासी महिलेला शनिवारी 31 मे रोजी धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रसूतीकरिता भरती करण्यात आलं होतं. धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेली महिला व तिच्या गर्भातून निघालेल्या नवजात अर्भक अशा दोघांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक माहिती समोर आली असून या प्रकरणाची माहिती परिसरामध्ये पसरताच कुपोषण, माता व बालमृत्यूकरिता संपूर्ण भारत देशामध्ये ओळख पटलेल्या मेळघाट क्षेत्रातील आरोग्य विभागाची कार्यपद्धती पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेली आहे. प्राप्त माहितीनुसार धारणी तालुक्याअंतर्गत येणाऱ्या पोटीलावा गावातील रहिवासी वंदना दिलीप काजदेकर वय वर्षे 25 यांना प्रसूतीपूर्व वेदना सुरू झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांकडून तिला धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये शनिवारी दिनांक 31 मे रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास प्रसूतीकरिता भरती करण्यात आलं होतं. भरती केल्याच्या वेळी वंदनाचं हिमोग्लोबिन खूप कमी होतं. धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये रक्त उपलब्ध नव्हतं. वंदनाची रात्री नॉर्मल डिलिव्हरी करण्यात आली, ज्यामध्ये तिच्या पोटामधून मृत अवस्थेत असलेले एक नवजात अर्भक बाहेर काढण्यात आलं. काही वेळानंतर वंदनाची सुद्धा प्राणज्योत मालवली. पोटीलावा येथील वंदनाच्या प्रसूतीमध्ये सर्व काही सहज दिसत असताना अचानक वंदना आणि तिच्या पोटात असलेल्या नवजात अर्भकाचे दुःखद मृत्यू झाला. ही घटना पोटीलावा येथील आदिवासी महिला वंदना काजदेकर हिच्या कुटुंबियांकरिता अत्यंत धक्कादायक आहे. वंदना व तिच्या नवजात अर्भकाचा मृत्यू धारणी उपजिल्हा रुग्णालयामधील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे झाले असा आरोप लावण्यात येत आहे. वंदनाला धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं, त्यावेळी तिचे हिमोग्लोबिन अत्यंत कमी होते. महत्त्वपूर्ण बाब अशी की यापूर्वी सुद्धा वंदनाचा 5 वेळा नवजात अर्भक मृत झाले होते. वंदनाची अशी हिस्ट्री असल्यानंतरही धारणी उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिची हिस्ट्री लक्षात न घेता हायरिस्क डिलिव्हरी करण्याचं ठरविलं. एवढेच नव्हे तर वंदनाच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी असल्यानंतरही धारणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये रक्त उपलब्ध नसल्याने वंदनाच्या नातेवाईकांना सुद्धा रक्त उपलब्ध करून देण्याबाबत माहिती देण्यात आली नव्हती, अशी माहिती वंदनाच्या नातेवाईकांनी दिली आहे. वंदनाची यापूर्वी 5 वेळाचे हिस्ट्री बघता शनिवारी 2 वाजता Dharni उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झालेल्या वंदनाकरिता रक्त उपलब्ध करून सिजेरियन डिलिव्हरी करण्यात आली असती तर नवजात अर्भक आणि वंदना दोघांचाही जीव वाचविला गेला असता. दुसऱ्या पर्यायानुसार वंदनाला भरती केल्याबरोबर हिस्ट्री बघितल्यानंतर त्याचवेळी अमरावती येथे पाठविण्यात आले असते तर अमरावतीला रक्त उपलब्ध होऊन तिची सिजेरियन डिलिव्हरी करता आली असती व दोन्ही जीव वाचविता आले असते. मात्र Dharni उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रात्री तब्बल 10:30 वाजेपर्यंत वंदनाच्या नॉर्मल प्रसूतीची वाट बघितली, जी एक प्रकारची मोठी रिस्क ठरली, ज्यामध्ये वंदना आणि तिच्या नवजात अर्भकाला आपला जीव गमवावा लागला. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी पोटीलावा येथील आदिवासी महिलेच्या प्रसूतीदरम्यान महिला व नवजात अर्भक मृत्यूची वस्तुनिष्ठपणे चौकशी करण्याची मागणी केली आहे.
वो रितसर रिपोर्ट दिया है वहाँ पे। थानेदार से मेरी बात हो गई, थानेदार बोले ये रिपोर्ट भेजता मैं सीएस के तरफ, सीएस बनाएगा 3 जने का कमेटी, वो 3 जने का कमेटी प्रेग्नेंट के 3 महीने से लेकर जितना जितना इलाज हुआ है उसके बारे में कार्रवाई करेगा, उसमें जो दोषी होगा उसके ऊपर कार्रवाई होगा।
सबके ऊपर कार्रवाई करेंगे।
अब इससे ज्यादा क्या करो? अब
3 दिन के अंदर अपना पीएम आ गया, रिपोर्ट आ गया, वो रिपोर्ट दे के 20 दिन का अंदर जो भी गुनेगार रहेगा उसमें, चाहे डॉक्टर रहे, चाहे वो हरिसाल वाला पीएससी रहे, जो भी रहे, जो भी रहेगा उसके ऊपर अपन कार्रवाई करेंगे, जो अपने को जरूरी है। क्योंकि देखो आज ये एक घटना है, इसके पहले भी बहुत घटना हुआ और कल चल के भी हो सकता है। हाँ, ये दूसरे के ऊपर नहीं होना चाहिए। इनको ये जो हलगर्जीपना करते, लापरवाही करते, इनके ऊपर भी कहीं ना कहीं कार्रवाई होना चाहिए करके अपन ने आज रिपोर्ट डाला और अपन इसके ऊपर 100% कार्रवाई करेंगे।
हाँ रुक, एक 10 मिनट रुक।
ठीक है, 3 दिन के अंदर तुमने आना और इसका पीएम रिपोर्ट वगैरह लेना और फिर अपन लगे तो साथ में पुलिस स्टेशन जाएगा कि भाई क्या हुआ। ठीक है।
या प्रकरणामध्ये वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे महिला व नवजात अर्भक मृत झाले असेल तर दोषींविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी, अशी सुद्धा मागणी आमदार राजकुमार पटेल यांनी केली आहे.
आज SDH जो अपने उपजिला रुग्णालय Dharni में जो घटना हुई है, वो जो माता मृत्यु हुई है, बाल मृत्यु हुई है, माता भी एक्सपायर हो गया, बच्चा भी एक्सपायर हो गया। कल 1 बजे के दरमियान पेशेंट को यहाँ लेके आए। पेशेंट 3 महीने प्रेग्नेंट थे, जब से हरिसाल PSC के जितना भी ट्रीटमेंट था वो डिलीवरी हुई तक का पूरा ट्रीटमेंट उन्होंने किया है। कल 1 बजे उपजिला रुग्णालय Dharni लेके आए। Dharni लेके आने के बाद में सबसे पहले तो मेरा ये कहना है कि जब उसको HB कम है, ये डिलीवरी होने वाले हैं और इसको ब्लड की कमी है, तो डॉक्टरों ने एक तो तुरंत उनको रेफर करना था, या तो फिर तुरंत उनके परिवार वालों को बोलना कि भाई तुमको इतने इतना ब्लड की व्यवस्था करना पड़ता है, और ऐसे अगर उनको बता दिया होता। और तीसरी बात यह है कि उनके पास जो ब्लड एक रिजर्व स्टॉक एक बॉटल, अब ये रिजर्व बॉटल ये कब लगा रहा है कि जब वो दम तोड़ रहे थे उस समय लगा रहे थे। मतलब कहीं ना कहीं हमारे यहाँ पे इन जो डॉक्टरों से इनका ये हो रहा है।
इनकी जो मानसिकता है, ये पेशेंट के बारे में बिल्कुल सरासर गलत लग रहा है। आज अगर मान लो एक आधी पेशेंट इस तरह अगर मान लो तड़पता होगा, कुछ होता होगा, तो हमने सोचना चाहिए कि हमने क्या करना क्या नहीं करना चाहिए, ट्रीटमेंट देना चाहिए। अगर मान लो ठीक है तुम्हारे पास अगर ब्लड की व्यवस्था नहीं है और तात्पुरता तुम नॉर्मली डिलीवरी ना देखते हुए तुम अगर सीजर वगैरह कर देती तो एक बच्चे की भी जान बच जा रही थी और एक भाई की भी जान बच जा रही थी। आज बड़ी दुख की बात है कि हमारे यहाँ पे आज भी माता मृत्यु और बाल मृत्यु ये डॉक्टरों की अगर लापरवाही की वजह से और इनके हलगर्जीपना की वजह से अगर कभी ऐसा होता है तो ये बड़ी दुख की बात है। और मैं समझता हूँ कि इस घटना के ऊपर उनके परिवार वालों ने पुलिस स्टेशन में रिपोर्ट दिया है और वो सीएस के माध्यम से एक समिति गठित करके इसकी पूरी जांच होगी।
ज्यावेळी वंदनाला Dharni उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं त्यावेळी तिची 6वी खेप होती, ज्यामध्ये तिचे हिमोग्लोबिन 5.2 इतके व त्यातही सिकल सेल पॉझिटिव्ह होती. हायरिस्क डिलिव्हरी असल्यामुळे वंदनाला रेफर करावयास पाहिजे होते, मात्र तिच्या कुटुंबियांनी नकार दिला. अशा परिस्थितीमध्ये हायरिस्क डिलिव्हरी करण्यात आली, ज्यामध्ये 6वी खेप असल्यामुळे वंदनाच्या डिलिव्हरीमधून मृत अवस्थेमध्ये नवजात अर्भक निघाले व रात्री 9:07 वंदनाची प्राणज्योतसुद्धा मालवली, अशी माहिती डॉक्टर दयाराम जावरकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय Dharni यांनी दिलेली आहे. या प्रकरणामध्ये शासन आता नेमकी काय पावले उचलते याकडे समस्त मेळघाटवासियांचे लक्ष लागले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.